नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. हा आर्थिक लाभ थांबवला जाणार, काय आहे कारण? व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही पण शासकीय सेवेत कार्यरत असाल किंवा सेवानिवृत्त झाला असाल तर तुमच्यासाठी आजची बातमी खास ठरणार आहे. खरे तर सध्याच्या सातव्या वेतन आयोगाला 10 वर्षाचा काळ पूर्ण होत आला आहे आणि लवकरच सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना नव्या आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारने आठवा वेतन आयोग लागू करण्याच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल उचलत 3 नोव्हेंबर 2025 रोजी अधिसूचना सुद्धा जारी केलेली आहे. जानेवारी महिन्यात याची घोषणा झाली होती आणि आता नोव्हेंबर महिन्यात याची अधिसूचना निघाल्याने कर्मचाऱ्यांनी आणि पेन्शनधारकांनी सुटकेचा निश्वास घेतला आहे. मात्र या अधिसूचनेत पेन्शनधारकांबाबत स्पष्ट भूमिका न मांडल्याने निवृत्त कर्मचारी आणि पेन्शनधारकांमध्ये चिंता वाढलेली आहे. आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये पेन्शनचे पुनर्मूल्यांकन करण्याबाबत कोणताही उल्लेख नसल्याने मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. All India defence employees फेडरेशनने याबाबत नाराजी व्यक्त करत वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांना पत्र लिहिले आहे. पेन्शन हा अधिकार असून त्यात कोणताही भेदभाव मान्य केला जाणार नाही, असा इशाराही संघटनेने दिला आहे. पेन्शनधारकांना आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार नाही का, असा प्रश्न मोठ्या प्रमाणात उपस्थित केला जात आहे. सातव्या वेतन आयोगाच्या तुलनेत आठव्या वेतन आयोगाच्या TORमध्ये मोठा फरक दिसून येतो आणि 28 फेब्रुवारी 2014 रोजी सातवा वेतन आयोग स्थापन करताना जारी केलेल्या ठरावात पेन्शन व इतर निवृत्ती लाभांचे पुनर्मूल्यांकन स्पष्टपणे नमूद केले होते. तसेच आधीच निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांमध्ये पेन्शनचे पुनर्परीक्षण करण्याचे कामही आयोगाला देण्यात आले होते. परिणामी सातव्या वेतन आयोगात पेन्शनधारकांचा योग्य विचार झाला होता, पण नव्या TORमध्ये पेन्शन पुनर्मूल्यांकनाचा स्पष्ट उल्लेख नसल्याने अनिश्चितता निर्माण झालेली आहे. तसेच राष्ट्रीय पेन्शन योजना, NPS आणि युनिफाईड पेन्शन स्कीम संदर्भात काही मुद्दे नमूद असले तरी त्याची दिशा स्पष्ट नाही. त्यामुळे पेन्शन वाढीच्या शक्यता आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक लाभ मिळणार की नाही हे अद्यापही अनिश्चित आहे. सरकारकडून अधिकृत स्पष्टीकरण अपेक्षित असल्याने लाखो पेन्शनधारकांची नजर आता केंद्र सरकारच्या भूमिकेकडे लागून बसली आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.